मुंबई ते अलिबाग हा दोन तासांचा जलप्रवास आता केवळ तीस मिनिटात पूर्ण होणार आहे. महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी स्वीडनमध्ये एका महत्त्वाचा दौरा केला आहे. मुंबई ते अलिबाग हा दोन तासांचा जलप्रवास आता केवळ तीस मिनिटात पूर्ण होणार आहे. महाराष्ट्राचे मत्स्य व्यवसाय आणि बंदरे मंत्री nitesh rane यांनी स्वीडनमध्ये एक महत्त्वाचा दौरा केला, ज्यामुळे मुंबईच्या जलवाहतुकीत एक मोठी क्रांती होणार आहे. लवकरच मुंबईकरांना एक वेगवान, ऊर्जा कार्यक्षम आणि पूर्णपणे पर्यावरणपूरक प्रवास अनुभवता येणार आहे. ही हायड्रोफॉईल बोट काय आहे आणि त्यामुळे तुमचा प्रवास कसा बदलणार, जाणून घेऊया अधिक माहिती. नमस्कार, मी राजेश सावंत आणि तुम्ही पाहताय PrahaarNews Live. मंत्री nitesh rane यांनी थेट स्वीडनमधील कॅन्डेला कंपनीच्या मुख्यालयात जाऊन हायड्रोफॉईल बोटींची पाहणी केली. त्यांनी बाल्टिक समुद्रावर कॅन्डेला सी आठ आणि पी बारा या बोटींचा प्रत्यक्ष अनुभव घेतला. या बोटींचं वैशिष्ट्य म्हणजे त्या हायड्रोफॉईल तंत्रज्ञानावर आधारित आहेत, म्हणजेच त्या पाण्यावरून अक्षरशः ग्लाइड होतात. त्यामुळे त्या केवळ वेगवानच नाही तर पर्यावरणपूरक आणि ऊर्जा कार्यक्षम देखील आहेत. लवकरच यापैकी पी बारा बोट मुंबईत दाखल होणार आहे. मंत्री nitesh rane यांनी जाहीर केल्यानुसार गेटवे ऑफ इंडियापासून एलिफंटा आणि अलिबाग मार्गावर ही अत्याधुनिक सेवा सुरू करण्यात येईल. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या जागतिक मुंबईच्या स्वप्नपूर्तीकडे टाकलेलं हे एक मोठं पाऊल आहे. हा नवा जलप्रवास सुरू झाल्यावर किनारी विकास, जलवाहतूक आणि मत्स्य व्यवसाय या तिन्ही क्षेत्रांना गती मिळेल आणि नवीन रोजगारांचं दालन देखील उघडेल. कॅन्डेला कंपनीचे संस्थापक गुस्ताव हसेलकोप आणि अधिकारी नकुल विराट यांनी मंत्री nitesh rane यांना या तंत्रज्ञानाची माहिती दिली. मुंबईच्या जलवाहतुकीत हायड्रोफॉईल युग अवतरणार असून महाराष्ट्राला आधुनिक जलवाहतुकीच्या एका नव्या क्षितिजाकडे नेण्याचा हा महत्त्वाकांक्षी प्रयत्न आहे. या हायड्रोफॉईल बोटींमुळे मुंबईतील वाहतूक कोंडी आणि प्रदूषण कमी होण्यास मदत होईल का? मुंबईतील जलप्रवासाची ही क्रांती तुम्हाला कशी वाटते? कमेंट्समध्ये नक्की कळवा आणि अशाच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी PrahaarNews Live चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.